तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
बदलापूरमध्ये महाविकास आघाडीकडून राज्य सरकार विरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या फोटोला जोडे मारत राज्य सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. बदलापूरमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाविकास आघाडीकडून हे आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेस शहराध्यक्ष संजय जाधव, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख किशोर पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश देशमुख यांच्यासह महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्यावेळी मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, तिथे सरकारची नीतिमत्ता आणि नैतिकता कोसळली असून या घटनेला राज्य सरकारच जबाबदार असल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलाय. तसेच राज्य सरकारचा यावेळी निषेध करण्यात आलाय. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या फोटोला यावेळी जोडे देखील मारण्यात आले.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जे सरकार या ठिकाणी स्थापन झालेलं आहे आणि काम करत आहे आणि खऱ्या अर्थानं केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांच्या पुतळे उभे करून त्या ठिकाणी आम्ही केवळ हिंदुत्वाचे भक्त भक्त आहोत अशा प्रकारची भूमिका दाखवून जे सरकार चालू आहे त्या सरकारने बांधलेला पुतळा ज्याला कोसळतं त्यावेळेला सरकारची नीतिमत्ता त्या ठिकाणी कोसळलेली आहे.
जे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची जी मालवण येथील राजकोट किल्ल्यावर जो त्यांचा बांधलेला जो पुतळा होता भव्य असा, तो पडला आणि त्या पुतळ्याची विटंबना झाली. त्याच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडीतर्फे जोडो मारो आंदोलन करण्यात आलेले आहे. आज त्याचाच एक भाग म्हणून बदलापूर शहरामध्ये सुद्धा महाविकास आघाडीतर्फे हे या सरकारचा निषेध करण्याकरता जोडो मारो आंदोलन करण्यात आलं आहे आणि या सरकारचा, शिवद्रोही सरकारचा आम्ही या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो.
मुख्यमंत्री सुद्धा म्हणाले की ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेग काय कारण देत आहेत, म्हणजे जी कारणं कुठल्याही माणसाला पटणार नाही. जर तुम्हाला वाटतं ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेग आहे, खारे वारे आहेत, मग त्या पद्धतीने पुतळा का बनवला गेला नाही की तुम्हाला महाराजांचा अपमान करायचा होता म्हणून तुम्ही जाणून बुजून या गोष्टी केलेल्या आहेत.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, बदलापूर.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर, साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.